लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केंद्रस्तरीय आणि बीटस्तरीय गुणदर्शन स्पर्धा पार पडल्या. यात मांडवे बुद्रुक शाळेतील विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. केंद्रस्तरीय आणि बीटस्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेमध्ये मांडवे बुद्रुक शाळेतील विद्यार्थ्यांनी वेशभूषेनुसार सादरीकरण, समूहगीत गायन आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकाची बक्षिसे मिळवली आहेत. या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं तसेच त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान व्हावा या हेतूनं ग्रामपंचायत आणि शाळा व्यवस्थापन समिती मांडवे बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमानं या सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंड, ज्येष्ठ नेते आप्पाजी पाटील खेमनर, उपसरपंच शब्बीर सय्यद, देवराम धुळगंड, साहेबराव डोलनर यांच्या हस्ते विद्यार्थी आणि शिक्षकांचा सत्कार केला गेला.
आमच्या मांडवे बुद्रुक येथील जिल्हा परिषद केंद्र शाळा मांडवे बुद्रुक या शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कलांच्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन या ठिकाणी उत्कृष्ट असं जे संपादन केलेलं आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने तसेच व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व समितीच्या वतीने या ठिकाणी या मुलांचा छोटासा उत्स्फूर्त असा सत्कार आणि ज्या शिक्षकांचं या ठिकाणी अतिशय कष्ट या ठिकाणी आहे, त्यात आमचे मुख्याध्यापक शेंडगे सर असतील, आदरणीय साळवे सर असतील, तसेच कदम मॅडम असतील, या सर्वांनी या मुलांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी किंवा भाग घेत असताना जे काही अथक प्रयत्न केले आहे, या सर्वांचा आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने छोटासा सत्कार आयोजित केला आणि त्या पद्धतीने या मुलांना देखील पुढील वाटचालीस या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं. साधारणतः डिसेंबर महिन्यामध्ये या स्पर्धा होतात. त्याच्यामध्ये वेशभूषा, समूहगीत, नृत्य, हस्त अक्षर यासारख्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतात. त्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थी या कलागुणांमध्ये पुढे जावे, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून अशा स्पर्धा प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यामध्ये सहभागी होतात. आणि त्याच सहभागामध्ये केंद्रस्तरावर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडवे बुद्रुक या शाळेने सहभाग घेतला. अनेक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवले आणि बीट स्तरावर मात्र या स्पर्धेमध्ये 4 केंद्रामधून ही स्पर्धा झाली. त्याच्यामध्ये आमच्या शाळेचे समृद्धी अमित धुळंगट या विद्यार्थिनीने मी सिंधुताई सकपाळ बोलते याच्यावरती वेशभूषा साजरी केली, तिचा त्या ठिकाणी प्रथम क्रमांक आला. त्याचबरोबर समूहनृत्य आणि समूहगायनमध्ये आमच्या शाळेने चांगलं असं यश संपादित केलं. त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं त्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्या सर्वांचं मी आभार मानतो.
यावेळी सीताराम खिमनर, दत्तू बर्डे, ग्रामपंचायत सदस्य भास्कर बर्डे, सलीम शेख, जितेंद्र उमाप, संतोष बीडकर, रमेश बागुल, सुनील बर्डे, दौलत माळी, दादासाहेब गायकवाड, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष पूजा उमाप यांचीही उपस्थिती होती. शाळेचे मुख्याध्यापक संजय शेंडगे, ज्योती कदम, मनीष साळवे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर स्पर्धेमध्ये विजय संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन सन्मान केला गेला. या सन्मानाबद्दल शाळेच्या वतीनं सर्वांचे आभार मानले गेले. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.